रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत 14व्या हप्त्याला मंजुरी. लाडक्या बहिणींना 14वा हप्ता 2100 रुपये मिळणार आणि यासोबत सरकारकडून 5 खास गिफ्ट मिळणार. होय, आता राहिलेल्या महिलांना जुलैचा हप्ता तर मिळणार, पण त्यासोबत ऑगस्टचा 14वा हप्ता 2100 रुपये मिळणार आणि त्याबरोबर राखी स्पेशल 5 गिफ्ट मिळणार. 5 मोठे गिफ्ट सरकारकडून बहिणींना मिळणार आहेत. हे गिफ्ट फक्त अशाच बहिणींना मिळतील ज्या बहिणी खरोखर पात्र आहेत, जिला आतापर्यंत सर्व हप्ते मिळालेले आहेत. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री या तिन्ही भावांनी मिळून लाडक्या बहिणींसाठी 3 वेगवेगळे निर्णय घेतले आहेत. लाडक्या बहिणींचे 3 भाऊ म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिन्ही भावांनी मिळून 14वा हप्ता 2100 रुपये केला आणि यासोबत 5 गिफ्ट देण्याचा निर्णय झाला. चला तर आपण आज जाणून घेऊयात की 3 भावांनी मिळून कोणते 3 गिफ्ट हे बहिणींना मिळणार आहे, कोणत्या भागातल्या बहिणींना हे गिफ्ट मिळणार आहे, कोणत्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित हप्ते मिळणार आहे, कोणती बहीण वंचित राहणार आहे, याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण देतोय. त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन पहा. या व्हिडिओवर बारीक लक्ष ठेवा, कारण की 3 भाऊ मिळून बहिणींना खास गिफ्ट देण्याची तयारी केलेली आहे. आता हे गिफ्ट नेमकं कसे असणार, ते कशा पद्धतीने मिळणार, यासाठी पात्रता काय असणार हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. यामुळेच आपण 2 मिनिटांमध्ये ही माहिती जाणून घेणार आहोत. पहा, आज एक अशी आनंदाची मोठी बातमी घेऊन आलो की ज्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजच स्पष्ट केलं की उरलेल्या सर्व बहिणींना 13व्या हप्त्याचे सहित मागचे सगळे हप्ते देण्याची तयारी झाली. कालपासूनच काही बहिणींच्या बँक खात्यावर पैसे जमा होत आहे आणि याचबरोबर मंत्रिमंडळाची बैठक काल एक पार पडली. त्यात 2 मोठे निर्णय घेण्यात आले. पहिलं म्हणजे 13व्या हप्त्याचं राहिलेल्या महिलांना वाटप करा आणि दुसरं म्हणजे 14व्या हप्त्याच्या निधीला मंजुरी मिळाली आणि तोही 2100 रुपये असणार आणि त्यासोबत 5 गिफ्टच्या निर्णयावर देखील सही झाली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहे, 14व्या हप्त्याची यादी कशा पद्धतीने आहे, बहिणींसाठी काय निर्णय घेतलेत, रक्षाबंधनच्या मुहूर्तावर 5 कोणते गिफ्ट सरकारकडून देण्यात येणार आहे. अतिशय सोप्या आणि तुम्हाला समजेन अशा भाषेमध्ये माहिती देतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहीण योजनेच्या 13व्या आणि 14व्या हप्त्याबरोबर सरकारने काल रात्रीच निर्णय घेतला. आपल्या लाडक्या बहिणींसाठी 3 भावांनी एकत्र येऊन 3 वेगळे निर्णय घेतले. आता पहिले भाऊ म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं की 13व्या हप्त्यासोबत 14व्या हप्त्याचा निर्णय लवकरात लवकर घेऊन टाकला.
तर दुसरे भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांनी एक सरप्राईज गिफ्ट बहिणींसाठी जाहीर केलं आणि तिसऱ्या भावांनी आपलं वचन पाळलं, ते म्हणजे 2100 रुपयाचं असं ठामपणे सांगण्यात आलं आहे. 2100 रुपये. आता हे वाढीव हप्ता कोणत्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे, गिफ्ट कोणत्या बहिणीला मिळणार आहे, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. याआधी आपल्याला थोडं समजून घ्या की हप्त्याचं वाटप नक्की कसं होणार आहे, त्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, गिफ्टसाठी काय करायचं आहे हे आपण लगेच पाहणार आहोत. पैशाचं वितरण हे 3 टप्प्यामध्ये होणार आहे. त्यातला पहिला टप्पा कालपर्यंत संपलेला आहे आणि आता अंतिम टप्पा आजपासून सुरू होत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावर जवळपास जुलैचे 1500 रुपये जमा होत आहे आणि यानंतर 2100 रुपयाचा मेसेज येणार आहे. म्हणजे तब्बल बहिणीला 3600 रुपये खात्यावर येणार आहे. आता बहिणींच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत आहे, कारण यंदाच्या रक्षाबंधन निमित्त सरकारकडून 5 खास गिफ्ट सुद्धा जाहीर करण्यात आले. आता 13वा आणि 14वा हप्ता तर आहेच, पण यासोबत रक्षाबंधनच्या मुहूर्तावर ठरलेले 5 मोठे गिफ्ट बहिणींना देण्यात येणार आहे. आता जे गिफ्ट आहे ते फक्त खऱ्या बहिणींना मिळणार आहे. ज्या शासनाकडे खऱ्या बहिणी म्हणून नोंदणीकृत ज्या महिला झाल्या त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. मग खऱ्या बहिणी कोणत्या? चला तर आज आपण जाणून घेतोय की 3 भाऊंनी कोणते गिफ्ट जाहीर केले आहेत, कोणत्या भागातला महिलांना पैसे मिळणार, कोणत्या महिला वंचित राहणार, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण देत आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात एकही सेकंद स्किप करू नका. पहा, रक्षाबंधनच्या मुहूर्तावर सरकारने एक भन्नाट योजना आखली, 3 भाऊ 3 गिफ्ट. लाडक्या बहिणींसाठी 3 भावांनी मिळून खास गिफ्ट तयार केलं आहे. मग आता हे गिफ्ट नेमकं कोणतं आहे, ते कशा पद्धतीने मिळणार, हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आजपासून बहिणींची प्रतीक्षा संपली, कारण की लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावर पैसे जमा होऊ लागले. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम थेट खात्यावर जमा होत आहे. पण प्रश्न असा आहे की कोणत्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होत आहे, कशी यादी तयार झाली आहे, जिल्हा निहाय याद्या तयार करण्यात आली. आणि यावेळेची खास गोष्ट म्हणजे यासोबत आता 14व्या हप्त्याच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. रक्षाबंधनच्या ज्या आहे मुहूर्तावर हा निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयात 3 वेगळ्या याद्या तयार केल्या आहेत. ऑगस्टच्या हप्त्यासाठी 3 विशेष याद्या तयार झाल्या आहेत आणि या 3 याद्यांच्या आधारे वितरण सुरू होत आहे. जर तुमचं नाव या यादीत आहे की नाही हे तपासणं आता गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेचा 13व्या आणि 14व्या हप्त्याच्या जे वाटप आहे तर या यादीच्या आधारावर होत आहे. शासनाने यावेळी मोठा निर्णय घेतला. प्रत्येक पात्र महिलेला 1500 अधिक 2100 रुपये मिळणार आहेत. याचं वाटप 2 दिवसापासूनच सुरू होतं, पण 14व्या हप्त्याचं वाटप आजपासून सुरू होणार आहे. आज सकाळपासूनच अनेक लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंदाच्या छटा उमटल्या आहेत, कारण की काही महिलांच्या खात्यात 3600 रुपये जमा झालेले आहेत, काही महिलांच्या खात्यात 5100 रुपये देखील जमा झाले. आता ही जी रक्कम आहे ही रक्षाबंधनाच्या मुहूर्ताने खास देण्यात येत आहे. अजूनही बहिणी अशा आहे की ज्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे, ज्यांना पैसे केव्हा जमा होतील तेही आपण समजून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झाले, कोणत्या बहिणी अजून वाट पाहत आहे, कोणत्या 3 याद्या आलेल्या आहेत, गिफ्टसाठी कोणती यादी तयार केली आहे, कशा पद्धतीने वितरण केलं जात आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमचा सण आनंदात जावा यासाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. याचा शासन निर्णय आलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठं पाऊल उचलले. आज आपण जी बातमी देतोय ती खुशखबर आहे, कारण आजपासून महाराष्ट्रात सलग 3 दिवस ऑगस्टच्या हप्त्याचा जो आहे तो पाऊस पडणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे 3 यादीनुसार पूर्ण महाराष्ट्रात वितरण होणार आहे. यामध्ये पहिली यादी, दुसरी यादी, तिसरी यादी या याद्यांच्या माध्यमातून 3 टप्प्यामध्ये खात्यावर पैसे जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, महाराष्ट्रात आता 3 दिवस पैशाचा पाऊस पडणार, फक्त लाडक्या बहिणींवरच पडणार आहे. म्हणून बहिणींवर लक्ष ठेवा, तुमचं नाव कोणत्या यादीत आहे ते लवकरात लवकर बघा. सण आज साजरा करा, पण उद्या परवा तुम्हाला पैसे 100% मिळणार आहे. अगदी मनापासून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की कोणत्या बहिणींना पैसे मिळणार यासाठी सरकारने 3 याद्या जाहीर केल्या. पहिली यादी जी आहे ती पात्रता यादी, दुसरी यादी अपात्रता यादी आणि तिसरी यादी पेंडिंग यादी आहे. आता तुमचं नाव जर पात्रता यादीत असेल तर खुश व्हा, कारण की फक्त पात्र बहिणींच्या खात्यातच पैसे येणार आहे आणि अधिक 5 गिफ्ट देखील येणार आहे. सर्वात आधी काय काम करायचं, तुमचं नाव कोणत्या यादीत आहे ते तपासायचं. यादीच्या आधारे तुम्हाला डीबीटीद्वारे रक्कम तुमच्या खात्यावर जमा केली जात आहे. चला तर मग पाहूया तुमचं नाव यादीत कसं चेक करायचं, पैसे कसे जमा होणार, कोणत्या पद्धतीने हे हप्ते आणि 5 गिफ्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार. याशिवाय आजचा दिवस खूप खास आहे, कारण की 3 भावांनी काल रात्रीच त्या ठिकाणी वचन पूर्ण केलं आहे. पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यांमध्ये ऑगस्टच्या हप्त्याची यादी जाहीर केली आहे. आता खात्यावर पैसे जमा होत आहेत. दुसऱ्या टप्प्यात उद्या आणि तिसऱ्या टप्प्यात परवा, अशा टप्प्याटप्प्याने 3 दिवस महाराष्ट्रात ऑगस्टचा हप्ता 2100 रुपये जमा होणार आहे. संपूर्ण रक्कम डीबीटीद्वारे बँक खात्यात जमा होणार आहे, त्यामुळे कुठेही हेलपाटे मारायची गरज नाही. आता हा व्हिडिओ फक्त पुढे 2 मिनिटं जर पाहिला तर तुमचं नाव कोणत्या यादीत गेले, पात्र गेलं की अपात्रता यादीत गेलं की पेंडिंगमध्ये गेलं, हे कसं पाहायचं ते तुम्हाला सांगणार आहे. शेवटी अंतिम टप्पा शेवटच्या दिवशी असणार आहे, त्या दिवशी गिफ्टचं वातावरण देखील होणार आहे. या टप्प्यासाठी 18 जिल्ह्यांची आणि 10 बँकांची यादी जाहीर केली, पण यातून 15 जिल्हे आणि 5 निवडक बँका अशा ठिकाणी आहेत की आज प्रत्यक्ष जिथे पैसे जमा होणार आहेत. आज लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनाचे एक खास गिफ्ट आहे, कारण यामागे एक भावनिक निर्णय आहे. पहिल्या भावाने 2100 रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतला. हे बोनस 14व्या हप्त्याच्या वाटपात समाविष्ट केलं जाणार आहे. आता या योजनेला गती देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत 4 मोठे निर्णय घेण्यात आले. त्या निर्णयाच्या आधारावर सध्या पैशांचं वितरण सुरू आहे. आजपासून 15 जिल्ह्यामध्ये खात्यावर थेट पैसे जमा होणं सुरू झालं. तर बघा, तुमचा जिल्हा यादीत आहे का, कारण कोणत्या बँकेमार्फत तुमचे पैसे येणार आहे हेही नक्की तपासा. माझ्या लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनाच्या दिवशीच म्हणजेच आजपासूनच तुम्हाला आज, उद्या आणि परवा 3 दिवस जवळपास 2100 रुपये हे जे आहेत ऑगस्टच्या महिन्याचे ते तुमच्या खात्यावर येणार आहे आणि यासोबत 5 गिफ्ट देखील मिळणार आहे. अनेक महिलांच्या मोबाईलवरच्या स्क्रीनवर आता मेसेज दिसू लागलाय, पण बऱ्याचशा महिलांना अजून पैसे मिळालेले नाही, त्यामुळे काळजी करू नका, लक्षपूर्वक ऐका. आज आपण बघणार आहोत तुमचा जिल्हा यादीत आहे का, आज तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत का. आणि यासोबत एक मोठी घोषणा जी बहिणींच्या गिफ्ट वाटपात अजून एक नवीन लाभ दिला जातोय तो म्हणजे शिलाई मशीन योजना. ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना शिलाई मशीन ज्यांना चालवता येते अशा लाभार्थ्यांना 100% मोफत शिलाई मशीन देण्यात येणार आहे. आता अर्ज प्रक्रिया सुरू झाली, म्हणून जर तुम्ही पात्र असाल तर संधी गमावू नका. ही योजना तुमच्या हातात कौशल्य, रोजगार, आत्मनिर्भरता घेऊन आली. आता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर फक्त पैसेच नव्हे तर स्वावलंबनाचं गिफ्ट देखील सरकारकडून दिलं जाणार अशी जाहीर घोषणा झाली. शिलाई मशीन योजना ही एक सुवर्ण संधी आहे. ही योजना खास आहे त्यांच्यासाठीच आहे की ज्या बहिणी घर बसल्या व्यवसाय करू इच्छितात, घर बसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करून कमाई करायची आहे, तर ही शिलाई मशीन तुमच्यासाठी गिफ्ट ठरणार आहे. यासोबत एक मोठी घोषणा करण्यात आली जे म्हणजे मोबाईल वितरण, अशी माहिती सरकारकडून आली. महाराष्ट्र सरकारने मोबाईल वाटप करण्याचा निर्णय घेतला. आता हा मोबाईल लाडक्या बहिणींच्या मुलासाठी देण्यात येणार अशी एक चर्चा होत आहे. ज्याच्याकडे पिवळं केशरी रेशन कार्ड आहे आणि ज्या बहिणी अंगणवाडीत काम करतात किंवा उमेद अभियानांतर्गत काम करतात तर त्यांना स्मार्टफोन मिळू शकतो असं सांगितलं गेलंय. पुढची गुड न्यूज म्हणजे इलेक्ट्रिक स्कूटर. बऱ्याचशा राज्यांमध्ये महिलांना इलेक्ट्रिक स्कूटर मोफत दिली जात आहे, तर त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्रातलं सरकार देखील इलेक्ट्रिक स्कूटर देण्याविषयी चर्चा करत आहे. त्यासोबत 14 हप्ता जर खात्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला KYC करावी लागणार आहे, कारण की 13वा हप्ता 14वा हप्ता जे आहेत याच्यासाठी KYC करण्याचे संकेत उपमुख्यमंत्र्यांनी तसेच मुख्यमंत्र्यांनी दिले. ज्या महिला लवकरात लवकर KYC करते ज्यांना लवकरात लवकर 14वा हप्ता जमा होईल. तर आता आजपासून 15 जिल्ह्यामध्ये 14व्या हप्त्याचं वितरण सुरू झालंय, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर मराठवाड्यातला दुसरा जिल्हा जालना, त्यानंतर परभणी, बीड, लातूर, त्यानंतर धाराशिव, नांदेड आणि त्याचबरोबर पुणे विभागातील सोलापूर, नाशिक विभागातील नाशिक आणि अहिल्यानगर इथे देखील आजपासून रक्कम जमा होत आहे. उद्या दुसरे जिल्हे असणार, ज्यामध्ये पुणे शहर, पुणे उपनगर, त्यानंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, रायगड, त्यानंतर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, ठाणे आणि तिसऱ्या दिवशी राहिलेले सर्व जिल्हे, ज्यामध्ये अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यात तुमचा जिल्हा कोणत्या दिवशी असेल तुमची यादी त्या ठिकाणी चेक करून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला पैसे कुठल्याही अडचणीशिवाय, हेलपाट्याशिवाय तुमच्या खात्यात त्या ठिकाणी जमा होणार आहे. आता सरकारकडून 5 खास गिफ्ट बहिणींसाठी देण्यात येणार आहे, त्यासाठी कुठले अर्ज करण्याची गरज नाही. गिफ्टचं वितरण कधी होईल कोणत्या बहिणीला हे गिफ्ट कधी मिळेल याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात आधी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला बहिणींनो सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाचे अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून इतर बहिणींसोबत शेअर करायला विसरू नका. मी आशा करतो आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी सरकारने कोणत्या कोणत्या योजनेचे लाभ आणलेले आहे, कोणत्या कोणत्या गिफ्ट त्या ठिकाणी आलेले आहेत, कशी पात्रता असणार आहे, कसे पैसे जमा होणार आहे याची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.